नमस्कार, मी मेधावी घोडके. तर आता मान्सून कोकणातील काही भागात सक्रिय झाल्याचं हवामान विभागाकडून कळवण्यात आलंय आणि त्यासोबत पुढील 5 दिवस राज्यातील कोणत्या भागात कसा पाऊस राहील याची माहिती दिली आहे. सध्या अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीला समांतर असा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय आणि एकंदरच याच हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. पुढील 5 दिवसात कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळेल. तसेच या दरम्यान विदर्भातील बऱ्याच भागात मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय राहील. मात्र मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. सध्या जरी कोकण किनारपट्टीवर मान्सून सक्रिय झाला असला तरी राज्यातील अंतर्गत पावसाची ओढ अजून कायम आहे. यात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात अजून कसलाही पाऊस झालेला नाही. हवामान खात्याकडून देण्यात आलेल्या ताज्या माहितीनुसार मराठवाड्यात स्थानिक ढगांची निर्मिती होऊन तुरळक सरी बरसतील, मात्र मोठा पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण नसल्याचं हवामान खात्याकडून कळवण्यात आलं आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.